नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील मूग बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत दर 7070 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6795 रुपये क्विंटल जात आहे लोकल मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे करमाळा या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल, जास्तीचा दर सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल जात आहे लोकल मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जालना या ठिकाणी अवकालेले 25 क्विंटल, जास्तीत दर 7511 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे चमकी मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले 250 क्विंटल, जास्तीत दर 9500 रुपये क्विंटल जात आहे चमकी मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेले 36 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9600 रुपये क्विंटल जात आहे.